हे लंपीचे लक्षणं अशी आहेत. हा जो बाजूचा पाय दिसतो हा मोठ्या प्रमाणावर सुजलेला आहे बाजूचा पाय. हा पाय बघा तुम्ही. <coughs> आणि अशा प्रकारचे बारीक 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 सुरुवातीला फोडं येते. तेव्हा त्वरित, अत्यंत त्वरित, वेळ न घालवता लगेच डॉक्टरला दाखवणे. हा दुसरा बघा, ह्याला कुठेही सूज वगैरे काही नाही आहे आणि कुठेही गाठी वगैरे काही अशा दिसत नाही आहे त्याच्या अंगावरती. हा तुम्ही वासरू बघा, छोटा खोंड आहे, याच्यामध्ये बघा त्याच्या आता ह्या दोन पायामध्ये बघा कसा फरक आहे. हा एक फरक आणि हा एक फरक. हा पाय सुजलाय. याची सुरुवात होती लंपीनं.